नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. बघा मित्रांनो, भोपळ्याला उगवण शक्तीची प्लॉटला पंधरा दिवस झालेले, आजच्यानं पंधरा दिवस झालेले. तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नाही. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा तुम्हाला आजचे चांगले चांगले असे मुद्दे, चांगले मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ फक्त बघा आणि मधात जाऊ नका, काय नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया. चला मग हे बघा मित्रांनो, आपली उगवण शक्तीचा आपले म्हणजे भोपळ्याचा प्लॉट आहे, याला झालेले आहे आजच्याने पंधरा दिवस. याची उगवण शक्ती कशी आहे कशी नाही तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ असा चांगला असा चांगला बघा आणि मला ते करू नका. ज्याच्या बरेच शेतकरी असे शेतकरी आहे मित्रांनो ज्याच्याकडे भोपळ्याची भोपळा राहतो त्याच्याकडं, त्याच्यासाठी खास व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला मग हे बघा आपला अशा उगलेल्या याची उगवण शक्ती बघा कशी आहे कशी नाही. आणि आपण याच्यावर नऊ तुम्हाला नराच्या आणि मादीच्या चट तुम्हाला दाखवतो, तो फक्त मधात हे करू नका. बघा मग कशी आहे त्याची हे हे बघा मित्रांनो, असा उगलेला आहे आपला प्लॉट. हे बघा, ही एक मादीची सरी आहे नळी, ही एक नळी आहे मित्रांनो. बघा कशी त्याची उगवण शक्ती, म्हणजे हे बघा एक दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सात सात आठ मित्रांनो. आणि आता ही नवी आहे बरं का, ही नवी सरी आहे मित्रांनो, ही नवी. आणि इकडे आपण काय केलेलं आहे, इकडे नराचा लाविले मित्रांनो, नर. तर आपण दीड तास लाविले नराचं मित्रांनो. पण आपण असं केलेलं आहे मित्रांनो, हे बघा ह्या छद्रावर इथे एक छद्र आहे, ह्या छद्रावर नर लावलेला आहे, प्रत्येक छद्रावर नर नर लावलेला आहे मित्रांनो. आणि इकडे लसूण लसणाचे तीन नळ्या टाकील्या आपण मित्रांनो. हे बघा आपली कशी आहे. आणि इथून इकडे इथपर्यंत आपली हे मित्रांनो, हे असा आपला नर आहे, बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो नराची क्वालिटी कशी आहे कशी नाही. आणि हे बघा आपण इथे खून केलेली मित्रांनो, ही काडी लावलेली आहे. इथून इकडे मादी आहे, आपण दीड तास लावलेलं आहे मित्रांनो. दीड तास म्हणलं दीड तासातच होऊन जातं आपलं. आता ऐकून घ्या, तुम्हाला सोपी सांगतो, सोपी आयडिया. आता बघा हे बा हे इथं छिद्र आहे मित्रांनो, ह्या छिद्रावर आपण हे केलेलं आहे, काय इथं झाड लावलेलं आहे भोपळ्याचं. इथं एक सोडून दिलेलं आहे, इथं एक लावलेलं आहे. म्हणजे प्रत्येक छिद्रावर एक छिद्र सोडून दुसऱ्या छिद्रावर आपण बी लावलेली आहे. तर ही अशी आपली हे मित्रांनो बघून घेऊ शकता तुम्ही प्लॉट कसा आहे कसा नाही. कमेंटमध्ये सांगा मला भोपळ्याची उगवण शक्ती कशी आहे कशी नाही मित्रांनो. बघा कशी आहे. आणि त्याला हे आलेलं आहे मित्रांनो असं, म्हणजे हे बघा माथा फोडलेला आहे त्यांनी असा, बघून घेऊ शकता तुम्ही, माथा फोडलेला आहे मित्रांनो, असा माथा फोडलेला आहे आपल्या याचा.
बघा कसे तासाचे तास दिसतात मित्रांनो. इकडे बी खाली बी तासाचे तास दिसतात. असे तासाचे तासाचे मित्रांनो बघून घेऊ शकता तुम्ही कशी आहे भोपळ्याची क्वालिटी आमच्या. सांगा कोणाकोणाकडे भोपळा असेल शेतकरी मित्रांनो ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे बघा कसे उगवण शक्ती त्याची कशी टवटव झालेली आहे. याला पाणी दिलेलं आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला संध्याकाळच्या लायला ड्रिचिंग करायची, खताची औषध वगैरे टाकायचं आहे मित्रांनो. बघा कसा लाविले कसा नाही, आपल्याला भोपळ्याची क्वालिटी सांगा कशी आहे कशी नाही. बघा कसा झालेला आहे इथे बघून घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. अशी क्वालिटी आहे, हे अशी क्वालिटी मित्रांनो. हे बघा इथे एक छिद्र आहे, सोडी लावली आपण बी मित्रांनो. इथे एक इथं बी लावलेली आणि इथं सोडलेलं आहे आणि इथे इथे लावलेलं आहे. प्रत्येक छिद्र असं सोडून लावलेलं आहे मित्रांनो. अशी क्वालिटी आमची बघा कशी आहे कशी नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला. आणि इकडे हे पहा आपला लसण लावलेला आहे आपण तीन नळ्या, तुम्हाला ते तीन नळ्या दाखवतो मित्रांनो. हे बघा आपण तीन नळ्या टाकलेल्या आहे इकडे. असं आपला लसण लावलेला आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि असे म्हणजे पाईप वाकू नाही म्हणून काही होऊ नाही म्हणून पण आपण असं हे केलेलं आहे, खुट्या ठोकलेल्या आहे अशा, म्हणजे पाईप वाकत नाही काय नाही मित्रांनो. अशा खुट्या ठोकलेल्या आहे. कसं आहे कशी नाही आम्हाला सांगा. आमची दीड सरी नराची आहे आणि बाकीच्या साडेनऊ सऱ्या आपल्या मादीच्या आहे मित्रांनो. अशा बघा कशी आहे कशी नाही, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आमची भोपळ्याची क्वालिटी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.